राणे मुर्दाबाद, नितेश राणे मुर्दाबाद, नितेश राणे मुर्दाबाद, कोंबडी चोर नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, नितेश राणे शिवसेना कोंबडी चोर नितेश राणे मुर्दाबाद, कोंबडी चोर नितेश राणे नितेश राणे मुर्दाबाद, कोंबडी चोर नितेश राणे मुर्दाबाद. नितेश राणेची आमदारकी रद्द झालीच पाहिजे. झालीच कशी होत नाही.
दोन समाजात जातीय तेढ निर्माण करून दंगली भडकविण्याच्या प्रयत्नात असलेल्या आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करून आमदारकी रद्द करण्याची मलकापूर येथे शिवसेना उबाठाची मागणी. धार्मिक स्थळामध्ये घुसून मारण्याची धमकी देत बेताल वक्तव्य करून जातीय तणाव निर्माण करणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करण्याची आज शिवसेना उबाठाच्या वतीने हातात कोंबड्या घेऊन मागणी करण्यात आली. कोंबडी चोर नितेश राणे मुर्दाबाद, कोंबडी चोर नितेश राणे आणि आमदारकी रद्द झाली पाहिजे, अशी कशी होत नाही, अशा विविध घोषणा देत आज शिवसेना उबाठाने मलकापूर येथे आंदोलन करून त्यांच्या विरोधात निवेदन दिले. आमदार नितेश राणे विरुद्ध त्वरित कारवाई करून त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी यावेळी निवेदनातून निवेदनातून करण्यात आली. शिवसेना शहर प्रमुख गजानन ठोसर यावेळी काय म्हणाले, आपणच ऐका.
कोंबडी चोर आमदार नितेश राणे यांनी रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ बेताल वक्तव्य केले असून त्यांनी मुस्लिम धर्मांच्या भावना दुखावल्या आहेत. दोन समाजात जातीय तेढ निर्माण होईल या हेतूने त्याचे वादग्रस्त वक्तव्य सुरू आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून त्याची आमदारकी रद्द करावी व कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आम्ही शिवसेना उबाठाच्या वतीनं आज उपविभागीय अधिकारी यांना केली आहे.
आमदार नितेश राणे यांच्या कथित वक्तव्याचा खामगाव येथील मुस्लिम समाजाच्या वतीनेही निषेध नोंदवण्यात आला. या खामगाव येथे खामगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार देऊन नितेश राणे विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणीही यावेळी समाज बांधवांनी केली.